ओपन गरबा दांडिया स्पर्धेत अँपस्ट्रॉपी ग्रुपने प्रथम क्रमांक पटकावलाय. प्रेक्षकांशिवाय कलाकार मोठा होऊ शकत नाही, असं यावेळी अभिनेत्री रसिका वेंगुर्लेकर म्हणाल्या. कॅमेऱ्यासमोर आम्ही काम करत असतो तेव्हा प्रेक्षक समोर नसतात. हे जरी खरं असलं तरी कलाकार प्रेक्षकांची वाट बघत असतो, कारण कलाकार प्रेक्षकांशिवाय मोठा होऊ शकत नाही, असं मत सिने अभिनेत्री आणि हास्यजत्रा फेम रसिका वेंगुर्लेकर यांनी व्यक्त केले. ओपन गरबा दांडिया स्पर्धेत प्रथम क्रमांक अँपस्ट्रॉपी डान्स ग्रुपने पटकावला, तर द्वितीय क्रमांक ahmednagar येथील आकाश डान्स स्टुडिओने पटकावला, तर उत्कृष्ट दांडिया क्वीन भाग्यश्री लोहकरे हिने पटकावला. कोजागिरी पौर्णिमा उत्सवानिमित्त नगरसेवक अमित चिंतामणी यांनी महावीर भवनाच्या प्रांगणात ओपन गरबा दांडिया स्पर्धा आयोजित केली होती. यावेळी हास्यजत्रा फेम रसिका वेंगुर्लेकर बोलत होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष दी पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे सचिव शशिकांत देशमुख, सहसचिव राजेश मोरे, नगरसेवक बिभीषण धनवडे, तर प्रमुख उपस्थिती जिल्हा बँकेचे संचालक अमोल राळेभात, पत्रकार संघाचे अध्यक्ष नासिर पठाण, उपाध्यक्ष अशोक निमोणकर आणि maharashtra राज्य marathi पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपक देवमाने, धनराज पवार, सागर पवार यांसह अनेक पत्रकार आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना अभिनेत्री वेंगुर्लेकर म्हणाल्या, सध्या कोरोना काळ असल्याने अनेक शूटिंग नाट्यगृह बंद होते, मात्र आता कोरोना संकटावर मात करून सर्वजण पुन्हा सुखी आणि आनंदी राहू लागलेत. कलाकाराला सर्वात महत्त्वाचा समोर असलेला प्रेक्षक आहे आणि तुम्ही समोर आहात, त्यामुळे आज मला खूप आनंद होतोय. तसेच नगरसेवक अमित चिंतामणी करत असलेल्या कामाचं कौतुक रसिका वेंगुर्लेकर यांनी केलं. कार्यक्रमाचे आयोजक माजी नगरसेवक अमित चिंतामणी यांनी आपल्या भाषणात बोलताना सांगितलं की गेल्या 2 वर्षात मी माझ्या प्रभागातील विकास कामं पूर्ण केली आहेत, तसेच आणखी प्रभागातील आणि शहरातील विकास कामं करणार असून या माध्यमातून महिलांसाठी एक असे ध्येय आणि संकल्प करून महिलांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर राहील. यानंतर उपस्थित महिला भगिनी आणि नागरिकांचे आभार देखील अमित चिंतामणी यांनी मानले. यावेळी पत्रकार धनराज पवार यांनी आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाला त्याबद्दल कार्यक्रमाचे आयोजक अमित चिंतामणी आणि अमित गंभीर यांनी त्यांचा सन्मान केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय पारितोषिक विजेते अमोल बागुल यांनी केले आणि आभार शिवकुमार डोंगरे यांनी मानले.
कार्यक्रमात मी काम करते. तुम्ही हास्य जत्रेतले विनोदी स्किट पाहिले असतील माझे. तर आम्हाला तेव्हा कॅमेरासमोर काम करावं लागतं, आमच्यासमोर प्रेक्षक नसतात. आणि आता सध्या सिनेमा थिएटर्स बंद आहेत, नाटकाचे थिएटर्स बंद आहेत, त्यामुळे आम्ही कलाकार केव्हा मोठे होतो जेव्हा आमच्यासाठी आमच्यासमोर आमचे प्रेक्षक असतात. तर कित्येक दिवसात, मला आता बोलतानाही खरंच अंगावर काटा येतोय, कित्येक दिवसात इतके लोक, इतके प्रेक्षक पाहायलाच मिळालेले नाही आहेत. माझा हा पहिलाच कार्यक्रम आहे.
करोना नंतरचा की इतक्या प्रेक्षकांच्या समोर मंचावर मी उभी आहे आणि त्यांच्याशी नजरेला नजर देऊन हातात माईक घेऊन म्हणा बोलू शकते. याआधी गणपतीच्या दरम्यान आमचे नाटकाचे प्रयोग असतात, नाटकाचे दौरे असतात, वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन आम्ही वेगवेगळे नाटकाचे प्रयोग करतो, नवरात्रीत असतात. तर हे सगळंच काही सरकारी नियमांमुळे बंद होतं. तर मला आत्ता खूप उत्सुकता वाटत होती इथे येण्यासाठी की कसं असणार आहे. माझी वाट बघत होतात, पण मला असं वाटतं की आम्ही कलाकार प्रेक्षकांची वाट बघत असतो. मी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना कोजागिरीच्या शुभेच्छा देते. कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना मनापासनं खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जामखेड शहरामध्ये मला माननीय नगरसेवक अमित भाऊ चिंतामणी सरांनी इथं बोलवलं आणि खरं तर हा खूप मोठा सन्मान आहे माझ्यासाठी. इथे मंचावर सगळेच मान्यवर उपस्थित आहेत, त्यांच्या मनाने मी खूपच लहान आहे, वयाने लहान आहे. कलाकार म्हणून सगळेजण म्हणजे अगदी छोटी चिमुरडी मोठी असते माझ्यापेक्षा. तर मला हेच सांगायला आवडेल की आत्ता 2 वर्ष आपण सगळेजणच करोनाच्या परिस्थितीतनं जात होतो, सगळेजण आपापल्या घरामध्ये बंदिस्त होतो आपल्या. आणि मला आत्ता येता क्षणी इतकं छान वाटते, अगदी चिमुरड्यांपासनं ते अगदी वृद्ध आणि सगळेच इतक्या आनंदाने सगळे समोर आहेत. आणि सरांनी तुमच्या सगळ्यांसाठीच कोजागिरी निमित्त आत्ता मला कळलं की गेली 7 वर्ष ते विविध कार्यक्रम राबवतात आणि आता 2 वर्षानंतर आता करोनाचा काळ आता म्हणूयात आपण संपुष्टात आलाय, आता नकोच आहे ते संकट आता आपल्याला पुन्हा. तर त्यानिमित्ताने आता सगळ्यांनीच थोडंसं त्या काय म्हणूया वाईट काळातून बाहेर पडणं आणि स्वतःला विरंगुळा देणं, स्वतः आता त्या सगळ्यातनं बाहेर पडणं आणि एन्जॉय करणं गरजेचं आहे. तर मला फार तुमचा सगळ्यांचा वेळ घ्यायचा नाही आहे. टीव्हीच्या माध्यमातून आम्ही तुमचं मनोरंजन करतो, आता प्रत्यक्षात मला तुम्हा सगळ्यांना भेटता आलं. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या सोबत असेच राहू द्यात. आणि मला आत्ता आज इथे जामखेडमध्ये आल्यावर कळले की जामखेड शहर किती मोठं आहे आणि सरांनी त्याच्यासाठी 7 वर्ष काम करत करत किती छान सोयी
त्यांचे आभार देखील व्यक्त करतो. अधिकचं न बोलता त्या या ठिकाणी उपस्थित झाल्या त्याबद्दल मी जामखेड शहरवासियांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. प्रस्ताविकामध्ये वेळ न घालता माझ्या कार्याची माहिती बागुल सरांनी विचारली. सुरुवातीला आल्यानंतर त्यांना ज्या वेळेला अँकरिंगशिप करायची होती त्यावेळेला विचारली. मी त्यांना सांगितलं, साहेब कामाच्या बाबतीत सर्व काही 2 वर्षापूर्वी पूर्ण झालंय. आता जो काही विषय आहे प्रभागातील असो किंवा शहरातील असो, सर्व माता भगिनींसाठी काम करण्याचा ध्येय आणि संकल्प माझ्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी सोडलेला आहे. माझे सर्व सहकारी यासाठी कार्य करतात. उपस्थित असलेले माझे सहकारी नगरसेवक बिभीषणजी धनोडे, दीपकजी महाराज, केदारजी रसाळ, प्रवीणजी सानप, सर्व माझा मित्रपरिवार मोठ्या संख्येने सर्वच कार्यासाठी झटत असतो. प्रामुख्याने विशेष उल्लेखनीय करताना प्रभागात सातत्याने माझ्या पाठीशी उभे असलेले नितीन जगताप असतील, प्रशांत राऊत असतील, सुमित खांडवीकर असतील, निखिल कुलते असतील, सर्व सहकारी एक जबाबदारीपूर्वक सर्व काम पार पडतात, म्हणून असे मोठे मोठे कार्यक्रम घेण्याचं भाग्य मला मिळतं. मी या सर्व सहकाऱ्यांचा देखील आभारी आहे. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने, माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने मनपूर्वक असे आभार व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक आजच्या आपल्या या 7व्या वर्षीच्या कार्यक्रमासाठी नगरहून आवर्जून उपस्थित असलेले, आपल्या कार्यक्रमाची उंची वाढवण्यासाठी, जामखेडकरांचं मनोरंजन करण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले डॉक्टर अमोल बागुल साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यांचाही मान सन्मान करणं हे आपलं जामखेडकरांचं कर्तव्य आहे. त्याच
प्रतिनिधी अशोक निमोणकर, news today 24, जामखेड.
राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.